नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुन सायलीला भेटायला गेलेला असतो. त्यावेळेस तिथे मधुभाऊ असतात आणि मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, माझ्या सा सायलीवर तुझी सावलीसुद्धा नको आहे, तू इथे कशाला आला आहेस, चल निघ इथून. तर ह्यावरती मधुभाऊ अर्जुनला पाहून खूप रागात येतात आणि ते खूप जोराने दार ढकलून त्याच्या तोंडावरती दार लावण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु अर्जुनने ते दार ढकलून लावलेलं आहे आणि दार ढकलून लावल्यानंतर अर्जुन म्हणतो, मधुभाऊ प्लीज माझं एकदा ऐकून तरी घ्या, मला एकदा सायलीशी बोलू द्या. तर अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, एक दिवस असा येईल की तुम्ही स्वतः माझ्या हातामध्ये हात सायलीचा द्याल. आणि हे ऐकून सायलीला मात्र खूप आनंद झालेला आहे. नंतर अर्जुन म्हणतो, तोपर्यंत तुम्ही माझ्या मिसेस सायलीची काळजी घ्या आणि मी लवकरच त्यांना माझ्या घरी घेऊन जाणार आहे, बायको म्हणून सन्मानाने मी त्यांना माझ्यासोबत घेऊन जाईल. तर ह्यावरती मधुभाऊ त्याचं काहीच ऐकत नाही आणि तरीसुद्धा त्याच्या तोंडावरती ते दार लावत असतात आणि त्याला म्हणतात चल निघ म्हणून ते त्याच्या तोंडावरती दार लावतात. तर अर्जुनने हार मानलेली नाही आहे आणि अर्जुन मिसेस सायलींना बायको म्हणून घरी घेऊन जाणारच असा शब्द त्याने दिलेला आहे. तर इकडे सायली दा दारावरती हात ठेवते आणि बाहेरून अर्जुन दारावरती हात ठेवलेला आपल्याला दिसणार आहे. तर दोघांचंही एकमेकांबद्दल प्रेम पाहून मधुभाऊ पिघळतील का, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.